बदलणार ना, भगवाच इथं फडकणार, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही.
एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती असा हा प्रचार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कसबा सांगाव या मतदारसंघामध्ये आलेले आहेत आणि या मतदारसंघातले काही लोक जे आहेत तर ते माझ्या सोबत आहेत. या मतदारसंघाची परिस्थिती तर सगळ्यांना माहिती आहे की राजकीय उलथापालथ या ठिकाणी बरीचशी होताना आपल्याला दिसते. तर ग्रामस्थांचं म्हणणं नेमकं यावरती काय आहे, चला ऐकूया आपण. तर आपण बघतोय की आपल्या कसबा सांगावमध्ये जे काही आता निवडणुकीची पार्श्वभूमी आहे तर त्याचं एकंदर चित्र काय आहे आपल्या गावात?
आपल्या गावात पंचायत समिती उमेदवार मयूर भंडारे और शिवसेनेचे प्रतिभा लखन हेगडे हे मोठ्या मताने निवडून येतील असं आमचे मत आहे.
तुम्हाला तेच उमेदवार का हवेत, का पसंती दिली आहे तुम्ही यांना?
उमेदवार चांगले आहेत दोन्ही बी, शिकलेले आहेत, त्यामुळे आम्हाला दोन्ही उमेदवार पाहिजे आहेत.
तर आपण बघतोय की आता या मतदारसंघामध्ये राजकीय उलथापालथ होताना बरेचदा आपल्याला दिसलेली आहे, तर मग याचं चित्र नेमकं कसं आहे, काय क्लिअर करा.
आता दोन्ही उमेदवार जे आहेत ते उच्च शिक्षित आहेत. मयूर भंडारे आपले त्यांची मिसेस आहे ती उमेदवार आहे. परत लखन हेगडे यांची मिसेस आपली प्रतिभा हेगडे ते या जे आहेत ते शिक्षक आहेत. म्हणजे उच्च शिक्षित असल्यामुळे आपल्या कागल तालुक्यात भगवा वातावरण होणार आहे.
बदललेली राजकीय समीकरणं, सत्ता याच्यावरती काय मत आहे तुमचं? सगळे तीन गट एका साईडला किंवा हे जे काही चित्र आहे त्याच्यामध्ये काय कशी लढत होती?
एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती असा हा प्रचार आहे. तसं म्हणायला गेला तरी जिकडे जनशक्ती आहे तिकडेच ते मतदान होणार.
किती मताधिक्य वाटते येईल?
तरी पण आता गावची लोकसंख्या म्हटलं तरी 9,000 आहे, पण गुलाल म्हटला तरी 70% म्हटला तरी आता भगवाच फडकणार आहे.
तर राजकीय समीकरणं जी आहेत तर ते उलथापालथ थोडीशी झालेली आहेत मधल्या काळाला, त्यानंतर सर्वसामान्य लोकांना उमेदवारी मिळाली आहे, काय वाटतंय?
आता या बाकीच्या मागच्या वेळेला जर बघितलं तर आत्ताची जी घडी आहे ती पूर्णपणे आपले शेतकरी संघटना म्हणा, धनुष्यबाण, परत आपले लाल बावटा ज्या जी आघाडी झालेली आहे, आघाडीमुळं आता जे वातावरण एक भगवमय होणार त्यात काय 100% ते मात्र शंका नाही.
आता जे तुम्ही सांगितलं की ह्या सुविधा मिळाल्यात लाल बावटा वगैरे, तर हे तुमच्या घरापर्यंत किंवा गावापर्यंत पोहोचलेलं आहे?
हो, पोहोचलेले, 100% पोहोचले आणि ते एक जातीने लक्ष घालून काम केलेलं आहे.
तर आपण बघितलेलं आहे की सध्याचं वातावरण जे काही असेल तर ते काकांनी वगैरे आपल्याला इथं क्लिअर केलेलं आहे. तर एकंदर मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे, काय वाटतंय?
माझं मत असं आहे मॅडम की आमचा उमेदवार प्रतिभा लखन हेगडे हा शिक्षक आहेत, शिकलेले आहेत, पोरांना घडवणार आहेत. आपल्या भागात एवढी मोठी MIDC आलेली आहे, तर ह्या MIDCत परप्रांतीय जास्त कामाला आहे, त्याच्यामुळं आमची प्रतिभा लखन हेगडे या उमेदवारी भगवा घेऊन हा आता लढा जो चालू आहे हा जनतेचा लढा आहे. जनता ठरवणार की बाबा बाहेरनं जी लोक आता कामाला आलेले आहेत त्यांना काम आमच्या ह्या मॅडम देतील हे असं आमचं आश्वासन आहे. आणि या कामाचे आहेत आणि हे पक्ष हा भगवा जो आहे हा भगवा पण सुटकान कामाचा, त्याच्यामुळे आम्ही ह्यांच्या संगत आम्ही आहे.
मग बाकीचे जे विरोधक आहेत त्यांनी काही कामं यापूर्वी केली नाहीत का? ती घरापर्यंत, गावापर्यंत, मतदारसंघापर्यंत पोहोचली नाही?
कसं आहे, एकाच कामाचं जर तुम्ही ह्याच्या अगोदर पण मी बोललेलो आहे की एकाच जर कामाचं तुम्ही 10 पट जर नारळ फोडत असाल तर काम झालं नाही म्हणायचं, तिथं तुमचा नेता मोठा झाला म्हणायचं, एवढंच आहे विषय.
आयत्या वेळेला काय चित्र बदलेल मग?
बदलणार ना, भगवाच इथं फडकणार, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आणि एवढ्या मोठ्या सांगाव आहे इथं आमदार म्हणजे आमदार ठरतोय या गावात आपल्या, त्याच्यामुळे इथं भगवा येणारच, काय विषय.
त्यांनी सांगितलेलं आहे की भगव्याला पसंती दिली आहे, भगव्याच फडकणार, तर मग एवढा आपण कॉन्फिडेंटली कसं काय सांगू शकतो? बाकीचे विरोधक सुद्धा तितकेच पॉवरफुल आहेत, ते सुद्धा मैदानात आहेत.
अगदी बरोबर आहे तुमचं, पण मुद्दा कसा आहे की महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणींना जे सुविधा दिलेल्या आहेत आतापर्यंत, त्यानंतर ह्या जे पक्ष जे आहेत तीन पक्ष जर वेगळे असले तर इथं आता चळवळ जे जनताला महत्त्वाचे, जे सामान्य जनतेला जे प्रश्न त्यांचे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी एक शिक्षण घेतलेली महिला म्हणजे अर्थात उद्याचं भविष्य काय घडणार आहे त्या मुलांना मार्गदर्शन देणारे, म्हणजे आता तळागाळातल्या मुलांना तळागाळातल्या नागरिकांना सुद्धा त्या सुविधा पोहोचणारे जिल्हा परिषद उमेदवार प्रतिभाताई लखन हेगडे आणि तसेच पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत सुप्रिया भंडारे ह्या सुद्धा शिकलेले आहेत. म्हणजे सामान्य जनतेचे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते मार्गी लावणारे ह्या उमेदवार आहेत. आणि यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा शिवसेना असेल किंवा आपला राजू शेट्टींचा आपला शेतकरी संघटना असेल, ही चळवळीची संघटना आहे. त्याच्यामध्ये पार्श्वभूमी जर पाहत गेला, ही उमेदवारांची जर पार्श्वभूमी पाहिली तर तिथं ती राजकीय नाही आहे, ही तळागाळातले शेतकरी आणि मिळवून खाणारी उमेदवार आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक सामान्य व्यक्तीचा असेल, सुशिक्षित मुलांचा असेल किंवा व्यवसायदारांचा असेल, ह्यांचा प्रश्न सुटण्यासारखा आहे. त्याच्यासाठी आज विचार करायला गेलं तर कसबा सांगाव मतदारसंघ ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये परिवर्तन घडणार हे मात्र निश्चित आहे.
आता तुम्ही सांगितलं की परिवर्तन गावामध्ये किंवा मतदारसंघामध्ये होताना हळूहळू दिसतंय, तर मग राजा आणि प्रजा वेगवेगळे झाले?
ते राजा आणि प्रजा म्हणजे कसा, राजा जर पश्चिमेला सूर्य उगवत असेल तर प्रजा एक समप्रमाणामध्ये होय म्हणणार, पण प्रजेला सुद्धा बुद्धी आहे, प्रत्येकाला बुद्धी दिली म्हणजे प्रजा सुद्धा विचार करणार. जर प्रत्येक वेळा जर पश्चिमेला जर सूर्य उगवत बसला तर आपल्याला पूर्वेला पाया पडल्याशिवाय आपल्याला आपला दिवस चालू होत नाही. तर आज विचार करायला गेला तर प्रजेला आता प्रजेने एक विचार केलेला आहे की राजाचं न ऐकता की प्रजेमधून एक ज्वलंत विचाराचे व्यक्तिमत्व जर आपल्या मतदारसंघामधून जर येत राहिली तर आपण त्याच्यासोबत राहू. आणि आता लोकशाही आहे, राजाचं ऐकून प्रत्येक जनता उभारणार असं नाही. सोबळ म्हणजे काय की स्वतःला एक नेतृत्व निर्माण करण्यासाठी प्रजा प्रत्येक व्यक्ती मागे ती उभारते.
तर प्रजेनी आता जी काही यंदाची जी निवडणूक आहे तर ती हातामध्ये घेतलेली आहे, काय वाटतंय निवडणुकीचं वारं बदललंय?
हो, निवडणुकीचं वारं बदललं आहे आणि आता प्रत्येक व्यक्ती ही सत्याकडेच पाऊल टाकते.
ज्या उमेदवारांना तुम्ही संधी दिलेली आहे त्यांच्याकडून विकास कामांची काय अपेक्षा आहे? एक युथ म्हणून काय वाटतंय?
युथ म्हणून असं वाटतंय की आता जे उमेदवार उभे आहेत शिवसेनेसाठी प्रतिभाताई उभे आहेत, त्यांचा MA B.Ed झालं आहे त्यांचं, आणि दुसरं जे आहे ते भंडारे यांचे मिसेस आहेत, ते दोघे जण उभे शिकलेले आहेत उमेदवार. त्यामुळे शिकलेले जे उमेदवार आहेत ते नक्की 100% प्रत्येक माणसाला मार्ग हा चांगलाच दाखवतील.
या आधीचे उमेदवार शिकलेले नव्हते का? तेव्हा विकास होत नव्हता का?
नाही, आता असं नाही आहे की शिकलेले आहेत म्हणूनच विकास होईल, पण त्यांची जी विचारसरणी आहे, जी कामाची पद्धत आहे, ही प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे.
काका, तुम्हाला काय वाटतंय, गावामध्ये मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे, काय चर्चा होताना दिसते एकंदर?
खासदार संजयदादा आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली कसबा सांगावमध्ये भगवा फडक सौ प्रतिभा लखन हेगडे आणि सर सुप्रिया मयूर भंडारे यांचा इथं विजय होणार, 100% विजय होणार.
मंडलिकांकडून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काय अपेक्षा, तेच का हवेत तुम्हाला, काय केले त्यांनी तुमच्यासाठी?
आमच्यासाठी काय केले म्हणण्यापेक्षा एक सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून द्यायचं काम केलं, एक न्याय मिळवून दिला की ज्याच्याकडे कोणी नाही असा आधार तिने मोठा दिला मंडलिक साहेब.
ज्यावेळेला मंडलिकची साथ सोडली, ज्यावेळेला मंडलिक साहेबांची साथ सोडली त्यावेळेला राजू शेट्टी खासदार साहेब हे कायम त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे ज्यावेळेला मंडलिक साहेबांच्या ज्यावेळेला संकट येईल तेव्हा ज्या त्यावेळेला आपले खासदार राजू शेट्टी साहेब हे कायम त्यांच्या सपोर्टीला आहे.
तर आता आपण बघितलेलं आहे की आपल्या ज्या गरजा आहेत एक सामान्य नागरिक म्हणून तर त्या वेगळ्या आहेत, तर एक युथ म्हणून काय वाटतंय? बदलतं निवडणुकीचं वारं असेल किंवा 5 वर्ष आपल्या आता हातामध्ये आहेत, हक्काची आहेत, कुणाला निवडून द्यावं असं वाटतंय?
आता जर चालू जर घडामोडी असली तर आपल्या प्रतिभाताईच आहेत, त्यांचा विषय नाही.
काय वाटतंय त्यांना निवडून द्यावं?
ते शिकलेले आहेत, पुढं विद्यार्थी घडवायचं काम करतील, आपल्या समाजात वातावरण चांगलं होईल, त्यामुळे त्यांनाच.
तर आता आपण बघितलेलं आहे की कसबा सांगाव हा जो काही मतदारसंघ आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथं भगवा फडकेल असं या जनतेला वाटतंय.